बातमी मराठवाड्यातून. मराठवाड्यात अवकाळीमुळे मोठं नुकसान झालंय. वीज कोसळून 2 जणांचा मृत्यू झालाय, 3 जण गंभीर जखमी झालेत, 26 जनावरांचा मृत्यू झालेला आहे. अनेक घरांचे पत्रे उडालेत, पिकांचंही प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अवकाळी पावसानं मराठवाड्यात अक्षरशः थैमान घालायला सुरुवात केलेली आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, राज्यात अनेक ठिकाणी अवकाळी पाऊस बरसतोय, त्यामुळे आता जीवितहानी होत असल्याची ही माहिती समोर येते, तशा घटना समोर येताना पाहायला मिळत आहेत. या संदर्भातला अधिकचा तपशील, मराठवाड्यात कशी परिस्थिती आहे?
नक्कीच प्रज्ञा, जर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये मागील काही दिवसापासून अवकाळी पावसाने थैमान घातल्याचं पाहायला मिळत आहे. सोमवारी मराठवाड्यामध्ये अनेक भागांमध्ये वीज कोसळून दोघे जण ठार झाले आहेत, तर तिघे जण गंभीर जखमी झाले आहेत, तर 26 जनावरे देखील यामध्ये दगावल्याची माहिती मिळत आहे. त्याचबरोबर अवकाळी वारा असल्या वादळी वाऱ्यामुळे अनेक घरांवरील पत्रे जे आहेत ते देखील मोठ्या प्रमाणात उडून गेले आणि त्यामुळे अनेक मोठं नुकसान शेतकऱ्यांसह गावकऱ्यांचं झाल्याचं पाहायला मिळत आहे. मराठवाड्यातील अनेक भागांमध्ये जोरदार पावसाने हजेरी लावलेली आहे.
जी
छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, बीड असेल, नांदेड या भागांमध्ये जोरदार पावसाने हजेरी लावलेली आहे. तर जालन्यातील भोकरदन तालुक्यामधील कोठाकोळी या गावातील सचिन बावस्कर या तरुणावरती वीज पडून त्याचा मृत्यू झाला आहे. तर एक व्यक्ती त्या ठिकाणी गंभीर जखमी देखील झालेला आहे. तर नांदेडमध्ये देखील नायगाव तालुक्यामध्ये असणाऱ्या डोंगरगाव या ठिकाणी देखील झाड अंगावर कोसळून एक जण गंभीर जखमी झाला आहे.
जी
तर एक जणाची वीज पडून त्या ठिकाणी देखील मृत्यू झाला आहे. असं मराठवाड्यामध्ये जे आहे ते काल मोठ्या प्रमाणात अवकाळीने थैमान घातलं होतं आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान देखील मराठवाड्यातील शेतकरी आणि नागरिकांचं झाल्याचं पाहायला मिळत आहे. मराठवाड्यामध्ये वीज पडून तब्बल 10 म्हशी, 2 गाई, 1 बैल, 6 शेळ्यांचं नुकसान जे आहे ते देखील झाल्याचा प्राथमिक आकडा जो आहे तो प्रशासनाने दिलेला आहे.
जी ठीक
मात्र आता यामध्ये मोठं नुकसान झालं आहे, त्यामुळे झालेल्या नुकसानीचं प्रशासनाने तात्काळ पंचनामे करून आर्थिक मदत द्यावी अशी मागणी आता शेतकरी वर्गातून होत आहे.
जी, धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.